Chhatrapati Sambhajinagar महानगर पालिका के संयोजन से और हमारे शिंदे सर, शिंदे साहब, गुड्डू भाई, आज का जो प्रोग्राम है लैनून मांझा विरोध कार्यक्रम हमको शुरू करना है लैनून मांझे के खिलाफ।
दिनच्या निमित्तानं त्या प्रतिवर्षाप्रमाणे या ठिकाणी एक नायलॉन मांजा, त्या मांजामुळं काय दुष्परिणाम होतात त्याची माहिती देण्याचं काम या ठिकाणी आपल्या शहरातील Life Care Animal Welfare Association Aurangabad, Chhatrapati Sambhajinagar तसेच सौजन्यानं चेलीपुरा व्यापारी संघटना यांच्या सौजन्यानं या ठिकाणी हा कार्यक्रम आज राष्ट्रीय पक्षी दिनानिमित्त राबवण्यामध्ये येत आहेत. या कार्यक्रमासाठी विशेषतः जो हा कार्यक्रम आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की आपण सगळ्यासाठी व इतरासाठी खूप काही करतो, परंतु जे मुके जीव आहे त्यांच्याकडे कोणी बघावं तर मी तर म्हणेल हे सगळ्यात मोठं पुण्याचं काम जर कोणी करत असेल तर Life Care Animal Welfare Society आणि ज्यांचे जे सहकारी संघटना आहे हे यांच्या माध्यमामधून या नायलॉन मांजामुळं आता काय काय होतं, याच्यात सगळ्यात जर जास्त हानी जर होत असेल तर जो मुका जीव आहे तो आपल्या वेदना त्या ठिकाणी मांडू शकत नाही. असा तो मुका जीव जो पक्षी आहे त्या पक्षाला सगळ्यात जास्त त्रास या नायलॉन मांजामुळं होतो. आपण म्हणतो की भारतीय संस्कृतीमध्ये आपल्याला जे आपले व्यवहार म्हणजे आपले जे सणवार आहे ते तुम्ही दणक्यात साजरे करा, पण सण साजर करत असताना आपल्याकडून व जे मुख्य प्राण्यांना म्हणावं किंवा इतर जणांना म्हणावं त्यांना काही त्रास होणार नाही याची दक्षता आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. या ठिकाणी आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की एक मकर संक्रांत दिनानिमित्त एक निमित्त पाहून आपण या ठिकाणी खूप काही या ठिकाणी आनंद व्यक्त करतो आणि पतंगाची पुरी रेलचल करावी, परंतु त्या रेलचल करत असताना ज्या नायलॉन मांजावर आज बंदी आहे तो सर्रास या ठिकाणी वापरला जातो आणि त्याच्यामुळं आज या पक्षाची तसेच जे रोडनं जे काही एखादे व्यक्ती चालतो त्याच्या गळ्याला किंवा गुडघ्याला किंवा लहान बालकाला किंवा कोणालाही त्यापासून हानी होती. तर मी आज राष्ट्रीय पक्षी दिनाच्या निमित्तानं एवढंच सांगतो की जी सोसायटी हे जे काम करते हे खूप चांगलं काम आहे. तर सर्वप्रथम या सोसायटीचं आपण जोरदार टाळ्या वाजून, कारण हे काम कोणी करत नाहीये. या ठिकाणी आमचे मित्र जयेश भाऊ असतील व या संघटनेचे जे अध्यक्ष आहे आमचे शिंदे साहेब असतील, त्याच्यानंतर आमचे गफूरभाईजी असतील, त्याच्यानंतर आमचे मुजीब पत्रकार गुड्डूभाई आणि सगळेच या ठिकाणी जवळपास आमचे हे जे विनय सर मिटकर आहे, धनराज शिंदे साहेब आहे, काजी शकील मोहम्मद साहेब आहे, गुड्डू साहेब आहे, शेरू भाई आहे, शेख मुजीब आहे, बल्लू भाई आहे, जम्मू भाई आहे, समीर भाई आहे, मोहम्मद भाई आहे. पण आपण सर्व मान्यवर आहे की जे या ठिकाणी ज्यांचे नावं इथं नसले बी तर तुम्ही सुद्धा या मी एवढंच या ठिकाणी चेलीपुरा व्यापारी संघटना हिचं एक थोडक्यात मी या ठिकाणी सांगतो की चेलीपुरा व्यापारी संघटना, शहागंज व्यापारी संघटना ही केवळ व्यापाऱ्यांचे प्रश्न आम्ही सोडतो, परंतु त्याच्या पलीकडे जाऊन आज या ठिकाणी चेलीपुरा व्यापारी मी अभिमानानं सांगाल की आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये नाही तर राज्यामध्ये सगळ्यात जर महत्त्वाचं काम आणि सगळ्यात मोठं योगदान जर देत असेल तर त्याच्या पलीकडे जाऊन आमची चेलीपुरा व्यापारी संघटना आणि शहागंज चेलीपुरा संघटना या ठिकाणचे व्यापारी करतात. कारण आम्ही याच्याबरोबर अनेक महत्त्वाचे उपक्रम जे आपल्या जनतेसाठी उपयोगाचे, सगळ्यांसाठी उपयोगाचे आणि त्या ठिकाणी मदत लागली तर आमच्याजवळ जर दोन पावलं कोणी आलं तर आम्ही त्याची वाट न पाहता आम्ही 100 पावलं जाऊन त्या ठिकाणी ते कार्यक्रम या ठिकाणी करत असतो. तर आज या राष्ट्रीय पक्षी दिनानिमित्त मी आपण सगळ्यांना या ठिकाणी तुम्ही सर्व मान्यवर सर्व क्षेत्रातले यांना एवढीच विनंती कराल आणि या ठिकाणी विशेषतः या कार्यक्रमासाठी आपल्या संभाजीनगरची मुलूक मैदानी तोप जे असे अधिकारी जी श्रीकांत साहेब आपल्याला लाभलेले आहेत त्यांच्या माध्यमामधून आज स्मार्ट सिटी असो किंवा आपलं शहर असो याचे अनेक प्रगतीपथावर चांगले चांगले काम आणि चांगल्या चांगल्या धडाडीचं ते काम त्यांच्या माध्यमातून करतात. त्यांचं सुद्धा आपण या ठिकाणी अभिनंदन करायला पाहिजे व त्यांना सुद्धा शुभेच्छा द्यायला.
याचा विक्री व याला नष्ट करण्यासाठी संस्था पण याच्यामध्ये काम करत आहे व यासाठी शहरातील महानगरपालिका, स्मार्ट सिटी व आपल्या इथे व्यापारी संघटनेने या कार्यक्रमामध्ये पाठिंबा दिलेला आहे व प्राण्यांचेच नव्हे तर नागरिकांचेही जीव वाचवायचं जर का असे जे कार्य असेल ते या कार्यामध्ये मला नाही वाटत की कोणी येणार नाही. याच्यामध्ये संपूर्ण शहरातली जनता एकत्र येऊन या अभियानामध्ये सहकार्य करत आहे व आपण शहरामध्ये नायलॉन मांज्याचा वापर होऊ नये व याची जनजागृती कितपत आपल्याकडनं केल्या जाईल व जास्तीत जास्त शाळेंमध्ये, विद्यालयामध्ये, कोचिंग क्लासेसमध्ये, मॉल इथे बॅनर, स्टिकर्स लावून नागरिकांना आपण अवेअर करतोय की हा पतंग उडवताना तुम्ही याच्यामध्ये नायलॉन मांज्याचा वापर करू नका. तरी आजच्या या कार्यक्रमाला आपल्याला लाभलेले आहे व्यापारी संघटनेचे माननीय अध्यक्ष मिटकर सर, Kachru Viranjkar sir, life care संस्थेचे अध्यक्ष माननीय धनराज शिंदे सर, महानगरपालिकेचे जाधव सर व पोलीस प्रशासनातर्फेही लवकरच परदेशी मॅडम ही इथे येणार आहे व या सर्वांनी एकत्र येऊन हा नायलॉन मांजा विरोधी अभियान व आपले पर्यावरण किती सुरक्षित राहू शकतं यासाठी सगळेजण इथे उपस्थित झालेले आहे. व आता मी सगळ्यांना एक विनंती करतो की आपण आपल्या मार्गदर्शनाने आपण पर्यावरण व नागरिकांसाठी व आकाशामध्ये उडणाऱ्या प्राण्यांसाठी आपण किती आपल्याकडने प्रयत्न करू शकतो व आपण हे सतत सगळ्यांना आपण अवेअर करतोय.
उंगली में लग जाता, बाइक वालों को प्रॉब्लम है, पक्षियों को प्रॉब्लम है, जो ऊपर उड़ते हैं उनको थोड़ी मालूम है कि मांझा से अपन कटने वाले हैं, बेचारे फंस जाते हैं और कट जाते हो। तो इसके ऊपर जैसा रोक लगाना चाहिए और ये मतलब बहुत अच्छी बात है, अच्छी शुरुआत है। और आज पक्षी डे भी है आज।
बऱ्याच ठिकाणी त्याचा वापर होतो आणि याच्या टाळण्यासाठी कसं आहे, नुसतं पोलीस विभागाचं पण काम नाही, आपण जे आपण सामाजिक काम करतो किंवा हे करतो आपल्याला पण माहिती असतं. पोलीस प्रत्येक ठिकाणी जाऊ शकत नाही, पण आपण जर कुठे विक्री होत असेल, त्याचं हे होत असेल, तुम्ही जर पोलिसांना माहिती दिली तर आम्ही निश्चित कारवाई करू त्यांच्यावर आणि कारवाई केल्याशिवाय पर्याय नाही. जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत चाप बसणार नाही आणि याच्यासाठी आम्हाला तुमचं सगळ्यांचं सहकार्य आहे. आणि असे जे विशेष आपले कामं सोडून हे विशेष कार्यक्रम आयोजित करतात, त्यामुळे आपलं पण खूप म्हणजे महत्त्वाचा वेळ देतात समाजासाठी, हे पण खूप महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही आहेत म्हणून हे सर्व कारवाई चालू आहे, नाही तर आजकाल लोकांना सगळ्याला आपापल्या कामाचं पडलेलं आहे, अशा विषयाकडे लक्ष द्यायला वेळच नाही कोणाकडे. तर मी सगळं आपल्या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
PSI Shivaji Chaure साहेब, मनपाचे अधिकारी जाधव साहेब, आमचे सचिव जयेश शिंदे, मिर्झा साहेब आणि उपस्थित मनपाचे कर्मचारी आणि इतर मान्यवर.
नायलॉन मांजा विरोधी अभियानास आम्ही गेल्या 3 वर्षापासून सुरुवात केलेली आहे. त्यात आम्ही अनेक जखमी पक्ष्यांना वाचवलेलं आहे. नायलॉन मांजाचं निसर्गात विघटन होत नसल्यामुळे तो अत्यंत हानिकारक आहे. तसंच पशुपक्षी आणि माणसातसुद्धा तो हानिकारक आहे. आपण पेपरमध्ये नेहमी वाचतो की विशिष्ट एखाद्या माणसाचा गाडीवर जात असताना नायलॉन मांजाने गळा चिरला, त्याचा मृत्यू झाला. अशा अनेक घटना दरवर्षी घडत असतात. त्यामुळे आपण नायलॉन मांजाला इथं तीव्र करू, त्याची खरेदी, विक्री, साठवण करणे जिथं कुठं असन तिथं आपण राहून पोलीस स्टेशन संपर्क साधा त्याला. तसंच आपल्याला सणसुद्धा साजरा करायचा आहे, तर सण साजरा करताना सुद्धा आपण साधा दोरा वापरू शकतो, ज्याला आपण साधी म्हणतो. नायलॉन मांजाच वापरण्याची काही गरज नाही आहे.
सर्व मिळून वचन घेऊ, सर्व मिळून वचन घेऊ, सर्व मिळून वचन घेऊ.